जळगावच्या सराफ बाजारामध्ये सोन्या आणि चांदीच्या दरानं विक्रमी उच्चांक गाठला. सोन्याचे दर जीएसटीसह अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति तोळा, तर चांदीचे भाव जीएसटीसह नव्याण्णव हजार नऊशे दहा रुपये प्रति किलोवर पोहोचलेत. जळगावच्या सराफा बाजारात सोन्या चांदीचे आजचे दर हे आतापर्यंतच्या इतिहासातले विक्रमी दर असल्याचं सराफा व्यावसायिकांनी सांगितलं. युद्धाचा तणाव, donald trump यांचं नवीन धोरण, फेडरल बँकेनं कायम ठेवलेलं व्याजदर, रुपयाचं कोसळलेलं मूल्य या कारणांमुळे सोन्या चांदीच्या दरात वाढ झाल्याचं सांगण्यात येत आहे. सोनं नव्वद हजार तर चांदी एक लाखांच्या उंबरठ्यावरती आहे. गगनाला भिडलेल्या या दरांमुळे सोन्या चांदीची खरेदी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेली आहे. पुढील काळात सोन्याचे दर प्रति तोळा एक लाखांचा टप्पा ओलांडतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. गेल्या पाच वर्षात सोन्याचे दर दुपटीनं वाढलेत.
मुख्य कारण जे रिसंटली डोनाल्ड ट्रम्पने जो टॅरिफ रेटमुळे टॅरिफ रेट वाढवल्यामुळे जो ट्रेड वॉर जो सुरू झालेला आहे चायना आणि यू एसमध्ये, त्यात भविष्यात बाकी कंट्रीजचाही स समावेश व्हायची शक्यता आहे. आणि जर बाकी कंट्रीजवरतीही टॅरिफ रेट लागला तर हे जो ट्रेड वॉरची परिस्थिती आहे ही अजून वाढेल आणि ग्लोबल एक महागाई होऊन जाईल. त्याच्यामुळे सोन्याचा भाव हा अजून वाढायची शक्यता आहे.
आणि आता यानंतर एक नजर महत्त्वाच्या बातम्यांवर.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक पुष्कराज रागी डिलाइट्स, महाराष्ट्राचं लाडकं आणि नंबर वन नाचणी सत्व.
पोलिसांनी दिलेल्या जबाबात ऋषिराजचा अजब दावा, बिझनेस डीलच्या निमित्तानं बँकॉकला निघाल्याची माहिती, तर सुनेच्या वाढदिवशी मुलगा बँकॉकला जाऊ नये म्हणून तानाजी सावंतांनी हवेतून फिरवलं विमान. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा गुंता सुटेना, अजित पवार आणि आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत रायगड जिल्हा वार्षिक नियोजन समितीची बैठक, शिवसेनेच्या आमदारांची दांडी. नाशिक शिवसेनेतील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर एकनाथ शिंदेच्या सभेआधी नियोजन बैठकीत नाराजी नाट्य, दादा भुसे येण्याआधीच सुहास कांदेंनी बैठक घेतल्यानं जुंपली. अकरा पालक सचिव अद्यापही आपापल्या जिल्ह्यात न गेल्यानं मुख्यमंत्र्यांची मंत्रिमंडळ बैठकीत नाराजी, तात्काळ जिल्ह्यात जाऊन बैठका घेण्याचे आदेश. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्याच्या मागणीसाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवला, पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती, तर सरकारने शेतकऱ्यांचा अंत पाहू नये, अजित नवलेंचा इशारा. संतोष देशमुख हत्येनंतरचा सहा दिवसात पोलिसांनी काय तपास केला याची सखोल चौकशी करा, आरोपीचं नवं सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर धनंजय देशमुखांची मागणी. इंडिया गॉट लेटंट शोवर बंदी घालून शोचे आयोजक आणि कलाकारांवर कारवाईची महिला आयोगाची मागणी. रणवीर अलाहाबादिया विरोधातील तक्रारीची महिला आयोगाकडून गंभीर दखल.
सोशल मीडिया आणि ओटीटी प्लॅटफॉर्मसाठी कठोर कायदा करा, खासदार नरेश म्हस्के यांची संसदेत मागणी. मागी गणेश उत्सवासाठी सूट मागणं गरजेचं होतं, हिंदुत्ववादी म्हणून घेणारं सरकार अपयशी. पीओपी मूर्तींच्या विसर्जनाच्या मुद्द्यावरून आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल. खारघर इथलं हेल्मेट मारहाण हत्या प्रकरणी एका आरोपीला अटक, मात्र अद्याप हेल्मेटने हल्ला करणारा आरोपी फरार, मुख्य आरोपीचा शोध सुरूच. अंबानी कुटुंबियांची कुंभमेळ्यात हजेरी, कुटुंबियांकडून त्रिवेणी संगमात अमृत स्नान आणि गंगापूजन, परमार्थ निकेतनमध्ये भोजन सेवाही देणार. ए आय ही आजच्या काळाची गरज आणि ए आय ही आजच्या काळाची गरज. ए आयमुळे रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होतील. फ्रान्सच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान मोदींचं ए I summit दरम्यानचं विधान. आणि आता आपण बघणार आहोत गावाकडच्या पन्नास घडामोडी. अगदी झटपट सुरुवात करूया. केंद्रानं ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये सोयाबीन खरेदीच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार सोयाबीन खरेदी राज्यात सुरू होती. देशात सर्वाधिक सोयाबीन खरेदी महाराष्ट्राने केली असून सद्यस्थितीत सर्व गोदामं भरलेली आहेत. मुदतवाढी संदर्भात राज्य सरकारने सहा फेब्रुवारी रोजी केंद्र सरकारकडे प्रस्ताव दिलेला होता, अशी माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली आहे. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ न दिल्यानं शेतकरी नेते रविकांत तुपकर आक्रमक झाले. शेतकऱ्यांच्या पोरांचा संयम सुटायची वाट पाहू नका, उरलेलं सोयाबीन अरबी समुद्रात फेकूच, पण मुंबईत सुद्धा जाम केल्याशिवाय राहणार नाही, असा थेट इशारा तुपकरांनी सरकारला दिला. सोयाबीन केंद्रावरील खरेदी बंद झाल्यानं कराडमधील शेतकरी चिंतेत आहेत. साताऱ्यात शासकीय हमीभावाची खरेदी केंद्र केवळ पाच आहेत आणि त्यात कराडसह इतर सात तालुक्यात सोयाबीनची खरेदी झालेली नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा हजारो क्विंटल सोयाबीन पडून आहे. वाशिम जिल्ह्यात सोयाबीनच्या शासकीय खरेदीला अद्याप मुदतवाढ दिलेली नाही. मात्र शासनाने आमच्या सोयाबीन खरेदीसाठी मुदत वाढवून आम्हाला दिलासा द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. अकोला जिल्ह्यात चार दिवसांपासून नाफेडची सोयाबीन खरेदी बंद झाल्यानं शेतकऱ्यांनी आता राहिलेलं सोयाबीन विक्रीसाठी काढले. भाव नसल्यानं हमी भावापेक्षा कमी भावाने सोयाबीनची विक्री करण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली आहे. केंद्र सरकारकडून सोयाबीन खरेदीला कुठलीही मुदतवाढ देण्यात आली नसल्याची माहिती समोर आली. शिवराज सिंग चौहान यांनी काढलेल्या आदेशाचं पत्र व्हायरल झालं होतं. दरम्यान हे पत्र बनावट असल्याचं समोर आलंय.
संभाजीनगरमध्ये अनेक केंद्रांवर सोयाबीन खरेदी बंद आहे. केंद्रानं दिलेला चोवीस दिवसांच्या मुदतवाढीचा आदेश अद्यापही पोहोचला नसल्यानं मुदतवाढीबाबत संभ्रम कायम आहे आणि त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी हवालदिल झाले. सोयाबीन खरेदीच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीच्या खासदारांनी संसदेच्या परिसरात निदर्शनं केली. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्याची मागणी महाविकास आघाडीच्या खासदारांनी केली आणि या प्रकरणी गृहमंत्री अमित शहा आणि केंद्रीय गृहमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या भेटीची वेळही खासदारांनी मागितली आहे. हिंगोली जिल्ह्यात शेतकरी पारंपरिक पिकासोबतच आता चिया सीड्स पिकाची लागवड करताना दिसतात. सेनगाव हिंगोली तालुक्यातील जवळपास तीस ते चाळीस गावांमध्ये मागील दोन वर्षांपासून अनेक शेतकरी चिया सीड्सच्या शेतीकडे वळालेत. कापसाचे भाव वाढत नसल्यानं जळगावातील शेतकरी आर्थिक संकटात सापडले. जळगाव जिल्ह्यात साठ टक्के कापूस विक्री झाला असून चाळीस टक्के कापूस अजूनही शेतकऱ्यांकडे पडून आहे. सांगलीच्या तासगाव बाजार समितीत बेदाणा सौद्याने तीनशे रुपयांचा टप्पा पार केला आणि बाजार समितीच्या आवारात झालेल्या सौद्यामध्ये हिरव्या बेदाण्याला किलोला तीनशे अकरा रुपयांचा दर मिळाला. बीडच्या माजलगावात महावितरणच्या गलथान कारभाराविरोधात शेतकरी आक्रमक झाले. शेलापुरी, सावरगाव आणि फुले पिंपळगाव या गावातील आणि शिवारातील शेतकऱ्यांना वेळेवर वीज मिळत नाहीये. दरम्यान वीज पुरवठा सुरळीत करा, अन्यथा आत्महत्येची परवानगी द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. रत्नागिरीच्या हरणे प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनला ठिकठिकाणी गळती लागली. पाईप जीर्ण झाल्यानं हजारो लिटर पाणी वाया जात आहे. दरम्यान योजनेची पाहणी करून पाईपची दुरुस्ती करण्याची मागणी पाणी टंचाईग्रस्त नागरिकांनी केली आहे. रत्नागिरीच्या उंबरशेत रोहुले पंचक्रोशीत बॉक्साईड मायनिंग प्रकल्प सुरू आहे आणि या प्रकल्पामुळे मायनिंग वाहतूक करणाऱ्या डंपरमुळे धुळीचं साम्राज्य पसरले. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. नांदेडमध्ये राष्ट्रीय सफाई कामगार आयोगाचे सदस्य पी पी व्हाया यांनी या कामगार संघटनांसोबत बैठक घेतली आणि या बैठकीत त्यांनी सफाई कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या. धुळे महानगरपालिकेने कचऱ्याचं विघटन करण्यासाठी बांधलेलं कचरा प्रोसेसिंग युनिट ट्रान्सफर ट्रान्सफॉर्मर बिघडल्यानं धुळखात पडलंय. प्रस्ताव देऊन दोन महिने उलटले तरी ट्रान्सफॉर्मर न बसवल्यानं डेपोत कचऱ्याचा ढीग वाढत चाललाय. देवगडच्या मत्स्य विद्यालयासंदर्भात मंत्री नितेश राणेंनी बैठक घेतली. देवगडचे मत्स्य विद्यालय नागपूरच्या विद्यापीठाशी संलग्नित न करता दापोली कृषी विद्यापीठाला संलग्न करावं अशी सूचना मंत्री नितेश राणेंनी यावेळी दिली. बुलढाण्यात बारावीचं परीक्षा केंद्र असलेल्या शाळेच्या आवारात दारूच्या बाटल्यांचा खच आढळलाय आणि या प्रकारामुळे पालकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष असून संचालकांसह संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी पालकांनी केली आहे.
घरकुल घोटाळा उघडकीस आल्यापासून Jalgaon महानगरपालिकेची हजारो घरं धुळकात पडलेली आहेत. घरकुलांच्या या अपूर्ण इमारती पडून उद्यान, शाळा आणि रुग्णालय तिथे सुरू करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. बीडच्या सिरसाळात दोन गटात तुफान हाणामारी झाली. हाणामारी दरम्यान एका गटाने बुलेट वाहनाला आग लावली. या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हा नोंदवण्यात आला. मुक्ताईनगरमध्ये आमदार चंद्रकांत पाटील आणि एकनाथ खडसेंनी इंदोर हैदराबाद महामार्गाचं काम बंद पाडत आंदोलन केलं. महामार्गाच्या भूसंपादनात शेतकऱ्यांना अल्प मोबदला दिला जात असल्याचा आरोप करत दोघांनी सरकारचा निषेध नोंदवला. जालना जिल्ह्यातल्या देळेगव्हाण ते सातेफळ रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी काम बंद पडलं काम बंद पडले आणि प्रशासनाने कंत्राटदारांवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.